आणि सुरुवातीलाच बातमी आहे ठाण्यातून. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानाबाहेर आंदोलन करण्यात येत आहे. सुपरमॅक्स कंपनीच्या कामगारांनी आंदोलन केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला न्याय द्यावा नाही तर आम्ही आत्मदहन करू असा इशाराच कामगारांनी दिलेला आहे. गेल्या 2 वर्षांपासून सुपरमॅक्स कंपनीचा प्रलंबित जो विषय होता तो मार्गी अद्यापही लागलेला नाहीये. त्यामुळे आता कामगार आक्रमक भूमिका घेताना दिसतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानाबाहेर आंदोलन करण्यात येत आहे. सुपरमॅक्स कंपनीच्या कामगारांकडून आक्रमक पवित्रा घेण्यात आलेला आहे. आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला न्याय द्यावा नाही तर आम्ही आत्मदहन करू असा थेट इशारा, असा गंभीर इशारा कामगारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्य सरकारला दिलेला आहे. गेल्या 2 वर्षांपासून सुपरमॅक्स कंपनीचा प्रलंबित जो विषय होता तो अद्यापही मार्गी लागलेला नाहीये. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानाबाहेर हे आंदोलन करण्यात येत आहे. सुपरमॅक्स कंपनीच्या कामगारांनी हे आंदोलन छेडलेलं आहे. आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला न्याय द्यावा नाही तर आम्ही आत्मदहन करू असा थेट, असा गंभीर इशारा आता कामगारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्य सरकारला दिलेला आहे. आता यानंतर मुख्यमंत्र्यांची काय भूमिका असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या 2 वर्षांपासून सुपरमॅक्स कंपनीचा विषय प्रलंबित होता, तो अद्यापही मार्गी लागलेला नाहीये. त्यामुळे आता कामगार आक्रमक भूमिका घेताना दिसतायत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानाबाहेरची ही दृश्य आपण पाहतोय. आंदोलन करण्यात येत आहे. सुपरमॅक्स कंपनीच्या कामगारांनी हे आंदोलन छेडलंय. ही ठाण्यातली दृश्य, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानाबाहेरची ही दृश्य आहे. सुपरमॅक्स कंपनीच्या कामगारांनी आंदोलन केलंय. मुख्यमंत्र्यांना थेट त्यांनी इशारा दिलेला आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत, आम्हाला न्याय दिला नाही तर आत्मदहन करू असा गंभीर इशारा त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यांची काय प्रतिक्रिया असणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
मग भूमिका अशी आहे की 2 वर्ष आम्हाला सगळ्यांनी झुलवत ठेवलंय, सगळ्यांनीच. त्याच्यामध्ये सगळे आले, सुपरमॅक्सची मॅनेजमेंट, मालक, युनियन सगळे आले त्याच्यामध्ये. आणि या 2-3 वर्षात आमचे 30 कामगार मृत्युमुखी पडले, यंग यंग पोरं सगळे वारली. आणि याला जबाबदार कोण आहे? जबाबदार कोण आहे? हे लोकच जबाबदार आहेत. आणि आम्हाला नुसती आश्वासन देऊन सगळ्यांच्या हे करून हे करतायत. आम्हाला लवकर लवकर न्याय मिळावा म्हणून आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे येतो. आम्हाला एकच पर्याय आहे, मुख्यमंत्र्यांच्याच हातात आहे. कारण आता NCLT मध्ये कंपनी यांनी जाणून बुजून घालवलेली आहे.
दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, सुपरमॅक्स कंपनीच्या कामगारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानाबाहेर थेट इशारा दिलेला आहे, आंदोलन केलेलं आहे, काय त्यांच्या मागण्या आहेत?
मी सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानाबाहेर आहे.
जी
प्रज्ञा, आपण पाहू शकतोय की जे आंदोलक जे आहेत, कामगार जे आहेत ते या ठिकाणी ठिय्या मांडून बसलेले पाहायला मिळत आहेत. त्यांच्या ज्या 2 वर्षांपासूनच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी हे जे कामगार आहेत ते या ठिकाणी आंदोलन जे आहे ते करताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच पाहायचं झालं तर गेल्या 2 वर्षांपासून साखळी उपोषण असेल, त्याचप्रमाणे अनेक धरणे देऊन देखील त्यांचे जे प्रश्न आहेत अनेक शिष्टमंडळांच्या माध्यमातून त्यांची भेट घेण्यात आली होती, त्यांच्या प्रश्नांबाबत बोलणं देखील शिष्टमंडळासोबत झालं होतं.
जी
मात्र आश्वासन देऊन देखील त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीयेत आणि हे आक्रमक जे कर्मचारी आहेत ते आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानाबाहेर धरणे देऊन बसलेले पाहायला मिळत आहेत. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
जी
आपल्यासोबत काही कामगार आहेत, तर काय नेमक्या मागण्या आहेत? कारण गेल्या 2 वर्षापासून हा लढा जो आहे तुम्ही देताय, काय नेमक्या आता मुख्यमंत्र्यांकडे मागणी असणार आहे?
तुम्हीच बघताय मागे आमचे सगळे एन प्रेगेट लोक मयत झाले त्या टेन्शनमुळे. त्यांची मुलं बाळं काय करत असतील हे तुम्ही प्रसार माध्यमांनी देशातल्या सगळ्या लोकांना मुख्यमंत्री आज आपले मुख्यमंत्री देशातले एक नंबर मुख्यमंत्री आहेत, त्यांची डेअरिंग किती आहे हे सगळ्यांना माहिती आहे. ते अजून सुद्धा 2 वर्ष अजून आम्ही अशीच आहोत, आम्हाला काही मिळत नाही. आमच्या मुलांच्या शाळा आता उद्या चालू होणार आहेत, त्यांना कपडे नाहीत, पुस्तकं नाहीत, वह्या नाहीत आणि हे मयत झालेले लोक आहेत, त्यांच्या घरात खायला अन्न नाही, त्यांनी काय करायचं? 2 वर्ष आम्ही पगाराविना आहोत, आमचा हिसाब तरी द्या किंवा कंपनी चालू करा. आणि आज काय झाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही आणि उद्या आम्ही बायका मुलांना घेऊन येऊ.
पाहिलं तर या बॅनरवरती जे कामगार आहेत, जे मयत कामगार आहेत त्यांचे देखील फोटो लावण्यात आलेले आहेत. गेल्या 2 वर्षांपासून या सर्व कामगारांचा जो प्रलंबित पगार आहे तो कंपनीने द्यावा किंवा कंपनी तरी सुरू करावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती कामगारांकडून वारंवार होताना पाहायला मिळते. मात्र जोपर्यंत यांचा प्रश्न मार्गी लागणार नाही तोपर्यंत आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं निवासस्थान सोडणार नसल्याचा इशारा देखील कामगारांकडून देण्यात आलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता यांच्यावरती काय निर्णय घेत आहेत किंवा मुख्यमंत्री स्वतः येऊन यांच्या शिष्टमंडळाशी भेटतायत का आणि काय तोडगा काढतायत हे पाहणं महत्वाचं असणार आहे. प्रज्ञा,
जी कुणाल, खरं तर मुख्यमंत्री याची दखल घेतील का हे पाहणं महत्त्वाचं असणारच आहे. मात्र त्यांनी आत्मदहनाचाही इशारा आता मुख्यमंत्र्यांना दिलेला आहे, तर या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच, कारण 2 वर्षांपासून बेमुदत साखळी उपोषण झाली, त्याच्यानंतर धरणे आंदोलन त्या कंपनीच्या बाहेर देखील या कामगारांनी दिलेले आहेत. मात्र प्रत्येक वेळेस मुख्यमंत्र्यांचं किंवा सरकारकडून एक शिष्टमंडळ यायचं आणि त्यांचं आंदोलन जे आहे ते स्थगित व्हायचं आणि आता हे जे संपूर्ण कामगार आहेत ते कामगार आता आक्रमक पवित्रात असलेले पाहायला मिळत आहेत आणि आत्मदहनाचा इशारा जो आहे तो कामगारांच्या वतीने करण्यात आलेला आहे. जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही आमच्या कुटुंबासह या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर बसू असा देखील इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निर्णय काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
जी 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 कुणाल, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानाबाहेर आंदोलन करण्यात येत आहे. सुपरमॅक्स कंपनीच्या कामगारांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे, आंदोलन केलेलं आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना थेट इशारा दिला आहे.